मित्र हो नमस्कार. मित्रांनो, उद्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस हे सज्ज झालेले आहेत. त्यांची त्यांच्या गटनेते पदाची निवड बिनविरोध झाली, कुठल्याही प्रकारे त्यांना विरोध झाला नाही, कारण त्यांचा पक्ष त्यांच्यावरती जीवापाड प्रेम करतो. देवेंद्र फडणवीस उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनतील, पण दोन मुख्यमंत्री बनणार आहेत, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार असे दोघे असतील असं सांगण्यात येते. परंतु एकनाथ शिंदेंनी अजून तरी कुठल्याही प्रकारे सांगितलं नाही की मी उपमुख्यमंत्री बनणार आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे तो एक झटका देण्याची दाट शक्यता आहे. परंतु या सगळ्या भानगडींमध्ये एकनाथ शिंदेंची कुचंबना झाली, एकनाथ शिंदेंना खाली दाबण्यात आलं आणि एकनाथ शिंदेंना म्हणजे हे सुद्धा देण्यात आलं की तुम्ही आमच्यासोबत आलात तर तुम आम्ही सत्ता स्थापन करू, तुम्ही जरी आमच्यासोबत नाही आला तरी तुमचं आम्हाला तितकीशी गरज नाही की ज्याच्यामुळे तुम्ही आम्हाला अडवचाल. पण एक ॲस्ट्रॉलॉजर ज्यांनी भविष्य महाराष्ट्राच्या राजकारणाचं वर्तवलेलं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की सहा महिन्यात ही सत्ता जाईल, ही सत्ता जी आहे ती सहा महिन्यात जाईल. मला ह्या सहा महिन्यात काय होणार आहे, नक्की कोण कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये कोलांटे उड्या खाणार आहे, कोण कुठे जाणार आहे, आणि हे सगळं झालं तरी बीजेपीला त्याची त्याचा काही फरक पडणार आहे का, किंवा बीजेपी एकशे बत्तीस आमदारांच्या प्रबळ दावेदार आहे, परंतु त्यांच्यातच काय फुटाफुटून ताटातूट होणार आहे का, हे समजणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता एकनाथ शिंदेंचं म्हणणं काय होतं की मला गृह खातं द्या, एकनाथ शिंदेंचं म्हणणं होतं मला अर्थ खातं द्या, मला चांगली खाती द्या, मला मुख्यमंत्रीपद नाही दिलं तरी चालेल पण चांगली खाती द्या, जेणेकरून माझा पक्ष मी वाढवेल, आता महानगरपालिकेसाठी मला खूप महत्त्वाचा त्याचा फायदा होईल. परंतु बीजेपीने त्यांना हे कुठलंही कुठलंही त्यांचं कुठलंच म्हणणं ऐकलं नाही. तुम्हाला मुख्यमंत्रीपद आम्ही ऑलरेडी आधी दिले, अडीच वर्ष तुमची तेवढी पात्रता नसताना चाळीस आमदार घेऊन आल्यावर तुम्हाला कोण मंत्रिपद देणार आहे हो? चाळीस आमदारांना कुठलंही पद मिळत नाही तरी आम्ही मंत्रिपद दिलं. त्याच्यानंतर परत चाळीस आमदार घेऊन आलेल्या आपल्या अजित पवारांना आम्ही उपमुख्यमंत्रीपद दिलं, अर्थ खातं त्यांच्याकडे दिलं. एवढं सगळं दिलं असताना सुद्धा तुम्ही अजून आमच्याशी मागणीच करताय, बार्गेनिंगच करताय, तर हे बरोबर नाही असं एकनाथ शिंदेंना दमच दिलेला आहे म्हणजे त्यांनी त्यांच्या नेतृत्वाने, आणि सांगितले देतोय त्यात शांत राहा, आहे ते घ्या आणि त्यातच आनंदी राहा. त्याच्यामुळं सगळ्यात जास्त कुचंबना कुणाची झाली तर एकनाथ शिंदेंची. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंचा पक्ष हा पक्ष राहील का, एकनाथ शिंदेंबाबत लोकांमध्ये जो आतापर्यंतचा त्यांच्यातला जो विषय होता तो तसाच राहील का, हे समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राचा जो काही पुढचा जो भविष्य आहे, महाराष्ट्राचं जे भविष्य आहे राजकारणातलं, ते कुठेतरी मागं पडताना दिसतंय आपल्याला. एकनाथ शिंदेंचं म्हणणं होतं की मला उपमुख्यमंत्रीपद नका करू, कारण मला उपमुख्यमंत्री झालोय मी ऑलरेडी, मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्री कसा काय होऊ शकतो, पण मला व्हायचं नाही. तरीही त्यांच्यावरती दबाव देण्यात आला आणि तुम्ही उपमुख्यमंत्री व्हायला पाहिजे, तुम्ही मंत्रिमंडळात राहायला पाहिजे, तुम्ही बाहेर बसून तो रिमोट कंट्रोल चालवायला तुम्ही बाळासाहेब ठाकरे नाही, तुम्ही उद्धव ठाकरे नाही, तुम्ही एकनाथ शिंदे, तुम्ही एक आमदार होता, आम्ही तुम्हाला ताकद दिली आणि आम्ही तुम्हाला मोठं केलं. हे अनपेक्षितपणे हे बोलले जरी नसले तरी ते त्यांना दाखवून दिलं त्याच्यातून. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंना हा निर्णय घ्यावा लागला.
ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय तर तुमच्या मागे येतो आम्ही, परंतु एकनाथ शिंदे पण एकनाथ शिंदे आहेत, ते कधी कुठली गोष्ट कशा पद्धतीने पलटी हाणतील हे सांगता येणार नाही. कारण ऑलरेडी अगोदर काहीतरी घटना घडलेल्या आहेत हे लक्षात घ्या. ज्यावेळेस शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जे युद्ध झालं होतं, शरद पवार म्हणजे सॉरी म्हणजे शीतयुद्ध आपण त्याला म्हणतो, ज्याला आतल्या गोष्टी म्हणतात, ते आतल्या गोष्टी अशा झाल्या होत्या की जर उद्या काँग्रेस बीजेपीला जर सत्तेसाठी आमची गरज लागत असेल आणि आम्हाला जर बीजेपी मुख्यमंत्रीपद देणार नसेल किंवा मला मुख्यमंत्री करणार नसेल तर मी तुम्ही मला बाहेरनं पाठिंबा द्या आणि माझं मला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून प्रोडक्ट करा. परंतु झालं उलटच, कारण यांचं काय एवढं यांना विरोधकांना आता कुठलीच गोष्ट हातात नाही राहिली त्यांच्या की बाबा त्या त्याच्या बळावरती ते राजकारण खेळतील. त्याच्यामुळे काय होईल सांगता येणार नाही. मध्यावधी निवडणुका लागतील का, विषय पुढचा काय होणार आहे. पण एका जो ज्योतिषाने जी प्रखट त्याने, कारण त्याच्या आतापर्यंतच्या सगळ्या गोष्टी खऱ्या झाल्या, त्याच्यामुळे हे सुद्धा खरं होईल. सहा महिन्याच्या त्याने सांगितले हे सत्ता सरकार पडणार आणि दुसरं सरकार येणार, पण दुसरं सरकार कोण असेल, कुठलं असेल, कशा पद्धतीने येईल हे सांगता येणार नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. शेवटी एकनाथ शिंदेंना जे हवं होतं ते मिळणार आहे का, तर मुळीच मिळणार नाही. गृह खातं शक्यच नाही, देवेंद्र फडणवीस गृह खातं सोडू शकत नाही, कारण देवेंद्र फडणवीसांनी आतापर्यंत जे बी काय केलं असेल ते ते गृह खातंच हाताशी धरून केलेले. रश्मी शुक्ला यांना हाताला धरायचं, त्यांच्या त्यांच्याशी सगळ्या गोष्टी सेटलमेंट करायच्या आणि सगळं पुन्हा एकदा महाराष्ट्रभर विरोधकांना कसा त्रास देता येईल आणि विरोधक कसे अगदी तळागाळात जातील हे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस गृह खातं सोबत असल्यामुळे करतात. पण गृह खातं जर सोबत नसेल तर त्यांची ती अडचण होऊ शकते आणि ती अडचण त्यांना अडचणीत आणू शकते. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारे देवेंद्र फडणवीस गृह खातं कुठल्याही परिस्थितीत ते एकनाथ शिंदेंना देणार नाहीत. एकनाथ शिंदेंना गृह खातं द्यायचं म्हणजे आपणच आपल्या पायावरती धोंडा मारून घेतल्यासारखं अशी वेळ येईल असं देवेंद्र फडणवीसांना वाटतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचं नाव जरी आता फिक्स झालेलं असलं मुख्यमंत्री पदासाठी तरी देवेंद्र फडणवीस गृह खातं स्वतःकडेच ठेवतील हे तितकंच खरं आहे. आणि जर ते गृह खातं स्वतःकडे ठेवतील तर ते देणार नाही तर पुन्हा एकदा यांच्यामध्ये जे शीतयुद्ध चालू होईल भाजप आणि राष्ट्रवादी आपल्या शिवसेनेमध्ये, आणि त्याच्यानंतर पुढे जे पाहणार आहे आपण ते वेगळं असेल. मित्रांनो धन्यवाद.